तर हे पहा, मी अवंतिकाचे हेअरकट करण्यासाठी आलेले आहे आणि अवंतिकाची स्कूल चेंज केलेली आहे. तर तिचा टायमिंग आहे सकाळी 7:30 ते 3:30. मग हिचे जर हेअर असे मोठे म्हणजे सकाळी मग लवकर वेणी वगैरे घालता येणार नाही किंवा झुट्टा वगैरे बांधता येणार नाही, त्यासाठी मी तिचे हेअरकट करायला लागले होते. तिला ते काय आवडना गेले, पण तरीच मी तिला बळचच आणलं होतं हेअरकट करायला. आणि मग हेअरकट म्हणत होती, नको ना, माझे छान वाटलेत मुळं असे आता वाढलेत केस तर. पण कसं आहे, सकाळचा टायमिंग लवकर असल्यामुळे तिची हेअरकट मला करावी लागलेली आहे. तर हे पहा, मस्त चाललं होतं तिचं. नंतर तिला मस्त वाटायली ती मिशन ज्यावेळेस फिरवायची ती ताई, त्यावेळेस तिला वाटायला अजून फिरवावी, हसायला लागली होती तिनं. हे पहा, दीदीचे हेअरकट केले आहेत. तर हे पहा, दीदीचं काय चाललंय पहा. तिचे ते हेअर समोरचे कट केले, त्याच्यामुळे दीदी कशी करायली. दाखव तुझी हेअरकट जरा. आणि तुम्हाला कशी वाटली तीही सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि जराशी का हेअरकट केले तुम्हाला सांगितले मागच मी, पण त्या पाय ती कशी करायली, थोडंसं चेंजिंग. आणि हे पहा, ह्याची बी करायची वाटते तशी, त्याच्यामुळं ती बी केसाला पकडू पकडू चालू आहे. अभ्यास करतोय, अभ्यासाचा कंटाळा बी येतोय वाटतं कधी कधी. काय व्हायला लागलं?
डोकं दुखायला लागले, चमकायला.
कशाने? जास्त डोकं लावतो ना म्हणून. तर हे पहा, मी मेडिकवर हॉस्पिटलला आलेले आहे आणि फोर्थ फ्लोअरवरून मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवत आहे. तर हे साईडचं आहे ती बायस खेडकर स्कूल आहे आणि समोरची बिल्डिंग MGMची आहे. तर मी तुम्हाला दाखवत होते कारण ती मला खूप सुंदर वाटलं, त्याच्यामुळं मी तुम्हाला पण ती शेअर करायला लागलेले आहे. हे पहा, तर खाली असं मुलांना ते गार्डन आहे समोरचं जे व्हाईट व्हाईट दिसते ते, आणि इथं अशी पार्किंग पण आहे मेडिकवरची, तिथं म्हणजे येणारे गाड्या वगैरे लावतात. तर हे पहा, डॉक्टर काय अजून आले नव्हते, त्याच्यामुळं मी नंबर लावून थांबले होते. तर इकडं पण दोघं म्हणजे अजून 2-3 जणं थांबले होते नंबर लावून. आणि अथर्वचे पप्पा माझ्यासोबत आले होते, ते बाहेर पाणीची बॉटल आणण्यासाठी गेले होते. तर वाटत होतं आणि दुखत होतं पोटामध्ये, तर त्याच्यामुळं इंडोस्कोपी करायची डॉक्टरांनी सल्ला दिला होता. पण इंडोस्कोपी आपण एक महिना टाळली होती, पण नंतर वाटलं की जर जास्त काय झालं तर त्याच्यामुळं मग आता इंडोस्कोपी केली. तर इंडोस्कोपीमध्ये थोडंसं इन्फेक्शन आहे, पण ते गोळ्या औषधानं ठीक होईल असे डॉक्टर म्हणालेत. तर हे पहा, आता ही गोळ्या औषधं आहेत, ही दुसरी आहेत, अजून दुसरी पण आहेत, तुम्हाला ते पण दाखवते. म्हणजे ही थोडीशी बाजूला काढली होती, अजून ह्यात 2 ॲड व्हायचे. हां, तर ते चाललेत आता गोळ्या औषधं आणण्यासाठी फाईल घेऊन. आता ही मेडिकलला भेटतील का?
कुठं त्याच्याकून? बरं ठीक आहे, आणा मग. आणि मी अवंतिका आणि अथर्वच्या स्कूलमध्ये आलेले आहे सध्याला. <laughs> हाय कर. आणि आता आपली अवंतिका पण आता या स्कूलमध्ये येणार आहे. हे पहा, स्कूल कॅम्पस आहे एवढा मोठा. हे अथर्वच्या पप्पा समोर चाललेले आहेत बुक्स आणि युनिफॉर्म घेऊन. अवंतिका, हां, अवंतिकाकडे युनिफॉर्म आहे आणि पाठीमागे इकडं बुक आणि युनिफॉर्म द्यायला चालू आहे.
युनिफॉर्म माझ्याकडे.
तर हे पहा आहे हे मोठं एवढं कॅम्प. तर हे पहा, आता आम्ही बुक्स वगैरे घेऊन निघालो होतो. आणि हे पाठीमागचा गेट आहे. अथर्वच्या स्कूलला 2 गेट आहे, ते पाठीमागचा गेट चालू आहे सध्याला. तर तिथं 10वी उत्तीर्ण झालेल्या मुलांचे फोटो वगैरे लावले होते. तर अथर्वच्या व्हॅनमधली वैष्णवी भोंडे नावाची 97% घेऊन मुलगी फर्स्ट आलेली आहे 10 म्हणजे 10वीला. तर हे पाही अवंतिका कशी खेळत होती पहा. कॅप वगैरे, ऊन होतं त्याच्यामुळं कॅप घातली होती आणि तिचा युनिफॉर्म घेऊन ती फिरत होती आणि इकडं तिकडं करायला लागली होती. म्हणजे तिला मस्त वाटायला होतं शाळेत तिथं फिरायला, कारण तिला असं खेळायला काय असलं की बरं वाटतंय. तर हे पहा, भरपूर पॅरेंट्स आले होते. काही पॅरेंट्स म्हणजे आता चालले होते एक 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 करून. आम्ही पण दुपारी आलतो, कारण मी तुम्हाला दाखवलं की मी हॉस्पिटलला आज गेले होते, त्याच्यामुळं आम्ही 3-3:30च्या दरम्यान आलो होतो. आणि इथं पण हे 3 रोड म्हणजे जातात वेगवेगळ्या ठिकाणी असे. तर ही अथर्वच्या पप्पाच्या कंपनीकडे रोड जातो. आणि अवंतिका पहिल्याच दिवशी आता शाळेत गेली होती त्याच्या, तर एवढी एक्सायटेड होती ती जाताना पण आणि आता येताना पण. ती पहा व्हॅन आल्यावर मग मी तुम्हाला ते दाखवायला लागले की पहा ती कशी दोघंजणं आलेत, कारण तिनं सगळं दप्तर, तिचं बॅग, टिफिन बॅग सगळं अथर्वकडे दिलं होतं आणि ती स्वतः पळत पळत गेली होती. तिचा पहिलाच दिवस होता आज शाळेचा. तर ते पहा तुम्हाला दिसते का ते मला नाही माहिती, पण त्या पाती तिकडून समोरून यायला लागले, त्या पाती पळत पळत यायला लागली आणि सगळं अथर्वकडे तिनं दिलं होतं. हे पहा पळत पळत आली पहा तिने ह्या. आणि तिला म्हणजे खूप आनंद वाटायला होता की त्याच्या शाळेत ती म्हणजे तिचं ॲडमिशन झालं म्हणून. ह्या पहा अशी पळत आली. मी म्हणलं त्याच्याकडे का दिलंच, तर ते म्हणत होती तो म्हणला माझ्याकडे दे म्हणून मी दिलं म्हणून. त्या पा त्याच्याकडे किती ओझं आहे, त्याला चालता येईना गेलं. त्याची बॅग, त्याचा टिफिन, ह्याचा टिफिन, म्हणजे दोघाचाही टिफिन, बॅगा दोघाच्या. हे पायी असा आला होता.
की ना ह्याच्या घरी सांग अवंतिका हा ना मस्ती करतो आणि ना पोराली मारतो म्हणे.
होय बरं, मग काका कोणाला व्हॅनमध्ये मारलं का कोणाला?
आता पण माझ्यासमोर पण मारलं होतं. व्हॅन मध्येच मारतो.
कोणाला मारलं?
आता माझ्या समोर असे एका पोराला असे मारले होते डोक्यात
हो,
पाठीमाग.
कोणाचं नाव काय त्याचं?
त्याचं वय काय रे, चष्मिशे. बस, मी त्याला चष्मिशेच म्हणते.
सार्थकी.
मग तुला छान बोलते का त्याला सार्थक दादा वगैरे म्हणायचं ना.
सार्थकी आहे, सार्थकी.
मला नाव नाही माहिती, काय करू.
सार्थकी.
म्हणलं ए चष्मी दादा.
जा, तुम्हाला युनिफॉर्म दाखवते मी. होय. हिचा ग्रीन हाऊस आहे हिचा आणि ह्याचा रेड हाऊस आहे. दोघाचा युनिफॉर्म वेगवेगळा आहे, म्हणजे ह्याचा रेड हाऊसमध्ये आहे तो आणि ग्रीन हाऊसमध्ये आहे. हां, आम्ही आलो होतो आता रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये, कारण इथं लागला होता सेल आणि सेल फक्त 2 दिवसच होता आणि ऑफरमध्ये ब्रँडेड म्हणजे किमतीच्या वस्तू भेटणार होत्या, म्हणून आम्ही पण म्हटलं चला एकदा पाहूयात, कारण इथं तर अशी एंट्री भेटत नाही रामा हॉटेलमध्ये, पण 2 दिवसासाठी इथं फ्रीमध्ये एंट्री होती, तर मग आम्ही पण आपलं आलो. तर हे पहा, आता मी अथर्वला बोलवत होते आणि हे पहा, सेकंड फ्लोअरवर हे होतं आणि ह्याचा म्हणजे कपडेचा वगैरे असे म्हणजे कुर्ती, जेंट्स पॅन्टी वगैरे असं सेल लागलेला होता. तर आम्ही म्हणजे मी पण पाहिले, पण मला काय आवडले नाहीत, कारण का सेलमध्ये कपडे काय असे म्हणजे सगळ्यांनी असे उचकून पाचकून ठेवलेले, ते काही बरेच वाटत नाहीत असे. पण तरी पण आम्ही गेलो होतो, म्हणलं चला या दोघाला सुट्टी आहे, कारण तो संडेला होता, त्याच्यामुळं मग आम्ही गेलो होतो. आणि गर्दी तर इतकी खूपच होती, कारण का कारण सगळे रविवार असल्यामुळं खूपच खूप गर्दी. आणि इथं आम्ही पर्स पण पाहिल्या आणि त्या पर्सच्या प्राईज म्हणजे 2000पर्यंतच्या होत्या, ती आता 600ला द्यायला. ही 600ला प्राईज आहे ह्याची, पण ओरिजिनल प्राईज 1-1.5 हजार अशी आहे अमेझॉन.
म्हणजे छोटा आहे आणि असे लॉंग आहे, लॉंग असं.
बरं.
काय करायचं?
600ला आहे.
तर हे पहा, आता आम्ही वापस निघालो होतो, कारण का गर्दी खूप होती आणि गर्दी तर तुम्हाला माहितीच आहे, असे चेंगराचेंगरीचा काही भरपूर असे काही प्रकार घडते ते काही काही, कारण तर गर्दी असल्यामुळं मग आम्ही म्हणलं, कारण दीदी आणि म्हणजे अथर्व आणि अवंतिका सोबत होते, त्याच्यामुळं मग वापस लगेच निघालो. आणि हे पहा, खाली नंतर अवंतिका खेळायला लागली होती, तर मग इथं अथर्व मला पॅनो दाखवत होता. इथं पॅनो असा मस्त ठेवला होता आणि पाठीमागच्या ती पेंटिंग तर खूपच छान होत्या आणि ते पाहण्यासारख्या होत्या, म्हणून मी तुम्हाला ती दाखवल्या सगळ्यांना पाहण्यासाठी. हे पहा, आणि अथर्व पियानो पण दाखवायला होता, पण तो बंद होता बहुतेक, असा पियानो पण ठेवला होता, खूप जुना होता वाटतं. तर हे दाखवत होता तो, तर मग मी तुम्हाला पण दाखवला. हे पहा, तर आता हे पहा, म्हणजे पूर्ण लुक तिथला असा होता. आणि अवंतिका इथं म्हणजे खेळत होती, तर सोफे वगैरे ठेवलेले होते बसायला. आणि हे वरी पण अशा मस्त अशा पेंटिंग होत्या, तर ह्या पेंटिंग पण मी तुम्हाला अशा दाखवत होते, खूप सुंदर होत्या पेंटिंग त्या. आणि रामा इंटरनॅशनलमध्ये तशी तर एंट्री नसती, पण त्या सेलमुळं एंट्री म्हणजे फ्रीमध्ये होते, त्याच्यामुळं आम्ही आलो होतो. आणि हे पहा, तर त्या पियानोच्याच पाठीमागं होता, कारण त्याला पियानो त्याला वाटलं चालू होतो, पण ते बंद होता. त्याला वाटत होतं कसा तरी तो चालू आपला बघावा एकदा चालू होतो का, पण नाही झाला. आणि हे पहा कशी सुंदर पेंटिंग आहेत, या तुम्हाला मी दाखवल्या. तर अथर्व येता त्या पियानो कसला सरकता सरकाना काही गेला होता. त्याला वाटत होतं चालू होईलच तो, पण तो शेवटी काय, कारण तो बिघडलेला बहुतेक होता पियानो, त्याच्यामुळं तो चालूच नाही झाला. आणि आता आम्ही निघालो होतो गेटच्या बाहेर, म्हणजे आता आत म्हणजे चाललो होता, घरीच चाललो होतो. तर मग मी तुम्हाला ही दाखवत होते आणि तिथं खूप गोंधळ म्हणजे गर्दी होती, त्याच्यामुळं आवाज पण यायला होतं, त्याच्यामुळं मी वॉइसवर ठेवला होता. तर हे पहा, हे रामा इंटरनॅशनल हॉटेल आहे, जी की 5 स्टार हॉटेलमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये येते. तर तिथं होता आजचा सेल. आणि हे पहा किती सुंदर अशी झाडे वगैरे होते आणि आभाळ पण आलेलं होतं आणि आता वाटायच लागलं होतं की पाऊस येईल म्हणून. आणि गाड्या वगैरे पण म्हणजे टू व्हीलर वगैरे पण यायला होत्या, फोर व्हीलर पण यायला लागल्या होत्या.
आता आम्ही चाललेलो आहोत घरी आणि इकडं हा जालना रोड आहे. तर आता पावसाचं वातावरण झालेलं आहे सध्याला आणि आम्ही चाललेलो आहोत घरी आणि पाऊस यायच लागलेला आहे, त्याच्यामुळं रिक्षा करावी लागणार आहे असं दिसायला लागले अंदाज.
चालत गेलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये.
हां.
तर हे पाऊस चालू झाला होता, रिक्षा बोलवली होती आम्ही. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.